Surya वाचवू शकेल का तुळजाला? तुळजासाठी सूर्याने आपला जीव घातला धोक्यात. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. शोच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की स्टोर रूमला आग लागली आहे. त्यानंतर सगळे सूर्याच्या नावाने ओरडत आहेत. सगळ्यांना वाटतं की सूर्या आत अडकला आहे, पण होतं असं काही की सूर्या स्टोर रूममधून बाहेर येतो आणि तिथे सिद्धार्थ आणि तुळजा असतात. सगळ्यांचा आवाज ऐकून सूर्या तिथे पोहोचतो तर त्याला कळतं की स्टोर रूमला आग लागली आहे आणि आत कोण आहे तर तुळजा आहे. हे ऐकल्यावर सगळे हैराण आणि खूप चिंतेत दिसत आहेत. पण सूर्याने मात्र निर्णय केला आहे की काही झालं तरी तो सूर्या तुळजाला वाचवणारच, कारण त्याला माहीत आहे की तुळजा आणि सिद्धार्थ आत आहेत. त्यामुळे सूर्या आता तुळजाला वाचवण्यासाठी निघाला आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की तुळजाला सूर्या वाचवू शकेल का आणि यानंतर डॅडींवर त्याचा काय परिणाम होणार हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच सिद्धार्थचं सत्य आता सगळ्यांसमोर येणार का हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी, लेटेस्ट अपडेट, न्यूज, गॉसिप जाणून घेण्यासाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.